आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चलो पेठ, चलो पेठ, चलो पेठ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यानो, चला पेठ नगरीमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आगमनाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा भव्य अनावरण सोहळा. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार, सातारा लोकसभा मतदारसंघ. आदरणीय संभाजी भिडे गुरुजी, संस्थापक शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान. माननीय सम्राटबाबा महाडिक, अध्यक्ष शिवाजी महाराज प्रतिष्ठान यांच्या शुभ हस्ते बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता. स्थळ पेठ ग्राम सचिवालयासमोर, पेठ.
पेठ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी व दिनांक 8 ऑक्टोबर रोजी भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याचे निमंत्रण छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान पेठचे अध्यक्ष सम्राट महाडिक यांनी नेरले, येवलेवाडी, तांबवे, धोत्रेवाडी, कासेगाव, शेने, वाटेगाव, भाटवाडी, काळमवाडी, केदारवाडी या गावात जाऊन दिले व समस्त शिवभक्तांना या सोहळ्यासाठी निमंत्रित केले. यावेळी प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, कार्यकर्ते उपस्थित होते.
चलो पेठ, चलो पेठ, चलो पेठ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यानो, चला पेठ नगरीमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आगमनाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा भव्य अनावरण सोहळा. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार, सातारा लोकसभा मतदारसंघ. आदरणीय संभाजी भिडे गुरुजी, संस्थापक शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान. माननीय सम्राटबाबा महाडिक, अध्यक्ष शिवाजी महाराज प्रतिष्ठान यांच्या शुभ हस्ते बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता. स्थळ पेठ ग्राम सचिवालयासमोर, पेठ.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.